नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. मध्य प्रदेशातील व्यापम अर्थात व्यावसायिक परीक्षा मंडळातील कथित घोटाळ्याचा तपास सीबीआय मार्फत केला जावा अशी विनंती आपण उच्च न्यायालयाला करणार असल्याची माहिती मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी आज भोपाळमध्ये पत्रकार परिषदेत दिली. आपल्या सरकारचा न्यायव्यवस्थेवर संपूर्ण विश्वास आहे. व्यापम घोटाळ्यातील संशयितांचे मृत्यू दुर्दैवी असल्याचं चौहान यांनी सांगितलं. या प्रकरणी सुरू असलेल्या विशेष तपासाबाबत आपल्याला कोणतीही शंका नाही. या घोटाळ्याशी आपला काहीही संबंध नाही. तसंच गैरव्यवहाराची माहिती मिळताच तो थांबवण्याचा पूर्ण प्रयत्न आपल्या सरकारनं केला असंही शिवराज सिंह चौहान यांनी पत्रकारांना सांगितलं. मध्य आशिया आणि रशियाच्या दौऱ्यावर असणारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आज दुसऱ्या दिवशी उझबेकिस्तानचा दौरा आटपून कझाकिस्तानला पोहोचले. कझाकिस्तानच्या विमानतळावर मोदी यांचं शानदार स्वागत झालं. त्यानंतर कझाकिस्तानची राजधानी आस्ताना इथं नरेंद्र मोदी यांनी कझाकिस्तानचे पंतप्रधान करीम मसिमोव यांची भेट घेतली. यावेळी कझाकचे राष्ट्रपती नजरबायेव उपस्थित होते. कझाकिस्तान हा मध्य आशियातील सर्वात मोठा देश आहे. तसंच युरेनियमचे सर्वाधिक साठे असणाऱ्यांमध्ये कझाकिस्तानचा दुसरा क्रमांक लागतो. त्या दृष्टीनं हा देश भारताचा व्यापारातील महत्त्वाचा सहकारी आहे. उभय देशांदरम्यान अण्वस्त्र ऊर्जा आणि अंतराळ विषयक सामंजस्य करार होण्याची अपेक्षा आहे. जीवनावश्यक वस्तूंचे भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारनं सर्व राज्य सरकारांना साठेबाजांवर कडक कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. केंद्रीय अन्न मंत्री रामविलास पासवान यांच्या अध्यक्षतेखाली राज्यांच्या अन्न मंत्र्यांची एक विशेष बैठक आज नवी दिल्लीत झाली. त्यावेळी ते बोलत होते. कांद्याचा अपवाद वगळता इतर सर्व अन्नपदार्थांच्या किमती नियंत्रणाखाली असल्याचं पासवान यांनी यावेळी सांगितलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत देशात यंदा एकूण अन्नधान्य उत्पादनात तेरा पूर्णांक ब्याण्णव दशलक्ष टन इतकी घट होऊन ते दोनशे एकावन्न पूर्णांक बारा दशलक्ष टन इतकं होईल असा अंदाज आहे, असंही ते म्हणाले. किमतींवर नियंत्रण राखण्याकरता किंमत स्थिर निधीची स्थापना केली जाईल अशी माहिती त्यांनी दिली. देशात मोसमी पाऊस तुरळक पडल्यामुळे खरीपाच्या पेरण्यांवर संकट आलं असलं तरी शेतकऱ्यांनी अस्वस्थ होऊन जाऊ नये असं आवाहन केंद्रीय कृषी मंत्री राधामोहन सिंह यांनी यावेळी केलं. कमी पर्जन्यमानामुळे निर्माण झालेल्या परिस्थितीवर मात करण्यासाठी सरकार उपाययोजना करत असल्याचंही त्यांनी सांगितलं. सार्वजनिक आणि खासगी भागीदारीतून येत्या सहा महिन्यात बालचित्रवाणीचं सक्षमीकरण केलं जाईल अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली. मुंबईत जवाहर बालभवनात यासंदर्भात काल बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते.
बालचित्रवाणीनं कार्यक्रमांची निर्मिती करताना ई लर्निंगला जास्तीत जास्त महत्त्व द्यावं, पाठ्यपुस्तकावर आधारित अभ्यासक्रम कलात्मक बनवण्यासाठी दृकश्राव्य माध्यमांवर जास्त भर द्यावा, अशा सूचना तावडे यांनी केल्या. सध्या सोशल मीडियाचं वाढलेलं महत्त्व लक्षात घेऊन या माध्यमाचा उपयोग अधिकाधिक कलात्मक पद्धतीनं कसा करता येईल याचा विचार करणं गरजेचं असल्याचं तावडे म्हणाले. राज्याचे माजी सहकार राज्यमंत्री प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या पार्थिव देहावर त्यांच्या गावी अकलूज इथं आज सकाळी अंत्यसंस्कार करण्यात आले. जिल्ह्याचे पालकमंत्री विजयकुमार देशमुख, रिपाई नेते रामदास आठवले, प्रतापसिंहांचे थोरले बंधू विजयसिंह मोहिते पाटील, राज्याचे जलसंपदा राज्यमंत्री विजय शिवतारे तसंच जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. त्यापूर्वी प्रतापसिंह मोहिते पाटील यांचा पार्थिव देह मध्यरात्री त्यांच्या प्रतापगड या निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवला होता. यावेळी जिल्ह्यातल्या विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातल्या मंडळींनी तसंच जनतेनं त्यांचं अंत्यदर्शन घेऊन त्यांना श्रद्धांजली वाहिली. तर संपूर्ण माळशिरस तालुक्यातल्या जनतेनं कालपासून सर्व व्यवहार बंद ठेवून प्रतापसिंह मोहिते पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. अकलूजमध्ये चूल बंद ठेवून सूतक पाळलं जात आहे. मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात प्रतापसिंह यांचं काल दीर्घ आजारानं निधन झालं. भारत आणि न्यूझीलंडच्या महिला क्रिकेट संघात सुरू असलेल्या पाच एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत भारतानं काल न्यूझीलंडचा आठ गडी राखून पराभव केला. बंगळुरू इथं झालेल्या या सामन्यात विजय मिळवून भारतानं मालिकेत बरोबरी साधली. कर्णधार मिताली राजच्या नाबाद एक्क्याऐंशी धावांच्या जोरावर भारतानं विजयासाठी दोनशे एकवीस धावांचं लक्ष्य पंचेचाळीसाव्या षटकातच पार केलं. मिताली राज एकदिवसीय सामन्यात पाच हजार धावा पूर्ण करणारी पहिली भारतीय आणि जगातली दुसरी महिला खेळाडू बनली. तसंच या सामन्यात आणखी एक विक्रम झाला. घरच्या मैदानावर भारतीय महिलांनी पहिल्यांदाच दोनशे एकवीस या मोठ्या धावसंख्येचं लक्ष्य साध्य केलं. आणि याबरोबरच आता हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.